नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे लाडकी बहीण योजनेचा नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, जे की नवीन अपडेट इथं आलेले आहेत. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना पैसे इथे मिळत आहेत तर त्यांना ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर तुमची ई के वाय सी करून घ्या. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे लाडकी बहीण योजना. टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करा. जे की ऑफिशियल पेज आहे त्यावरती या किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक तुम्हाला बघायला मिळेल. तर येथे आल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल तुम्हाला, योजनेची माहिती, पृष्ठफळ. तर ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी इथे राहिलेली आहे तर त्या अशा महिलांनी ई के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुमचे पैसे इथं बंद होणार नाही. ई के वाय सी जर केली नाही तर तुमचे हप्ते इथं बंद होणार आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. तर त्यानंतर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे ते आता आपण इथं पाहणार आहे. तर नवीन प्रोसेस काय आलेली आहे यामध्ये ते, तर इथं योजनावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे महिला व बाल विकास, त्यानंतर इथं आल्यानंतर इथं तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर इथं आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये तुम्हाला जे काही आता आवश्यक कागदपत्रे यामध्ये लागणार आहे ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला जे काही नवीन अपडेटनुसार इथं तुम्हाला तुमचं आधार कार्ड इथं लागणार आहे. आधार कार्डवरती संपूर्ण नाव न चुकता असणे आवश्यक आहे, जे की लाडके बहिणी त्यासाठी फॉर्म भरत आहे. त्यानंतर आता इथं तुम्हाला तुमचं आदिवास प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये शाळा सोडण्याचा दाखला, टी सी, मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र यापैकी दोन तीन डॉक्युमेंट्सपैकी कोणतंही तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स आहे ते यामध्ये देऊ शकता. तुम्हाला जे पाहिजे असेल ते डॉक्युमेंट्स तुम्ही इथून चारपैकी कोणते तरी देऊ शकता. त्यानंतर आता ज्या महिलांना जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते तुम्हाला कमीत कमी तुमचं वार्षिक उत्पन्न कमी असणे आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे आपल्याला इथं जे की आता तीन नंबरचं जे आहे जन्म प्रमाणपत्र जर नसेल तर पंधरा वर्ष जुन्याचं तुम्हाला तुमचं रेशन कार्ड असेल, ओळखपत्र असेल, शाळा सोडण्याचा दाखला असेल ते तुम्हाला इथं लागणार आहे. चार नंबरला तुमचं वार्षिक उत्पन्न जे की अडीच लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. कमीत कमी अडीच लाख रुपये त्याच्यावरती जर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. पिवळे अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका जर असेल तर. त्यानंतर इथं तुम्हाला शुभ शिधापत्रिका अथवा किंवा शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं चालणार आहे, ते पण अडीच लाखाच्या आत तुम्हाला इथं लागणार आहे. नवे विवाहिताच्या, आता नवीन जर तुमचं लग्न झालेलं असेल, तुमचं रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर अशांनी विवाह प्रमाणपत्र दिलं तरी चालेल किंवा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला ग्राह्य धरण्यात येईल, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला देखील इथं चालणार आहे. त्यानंतर सहा नंबरचा आहे तुमच्या बँकेचं पासबुक, जे काही आधार लिंक खातं असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे जे काही पैसे जमा होतील लाडकी बहीण योजनेचे जे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होतील. सातवा जो पॉईंट आहे यामध्ये लाभार्थी महिलेचे हमी प्रमाणपत्र आणि फोटो, हमीपत्राची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानंतर फोटो तुम्हाला एक लागणार आहे. हेल्पलाईन नंबर तुम्हाला एक आठ एक हे दिलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. जरी तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही याला कॉल करून माहिती तुम्ही घेऊ शकता. तर आता जे की तुम्हाला सांगण्यात आलेल्या योजनेबद्दल माहिती आपण इथं पाहिलेली आहे. त्यानंतर आता इथं तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्ज कुठे करायचा आहे इथं तुम्हाला सर्वांनी दाखवलेलं आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर अशा महिलांनी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू केंद्र, ग्रामसेवक, त्यानंतर समूह संस्थातील व्यक्ती, C P C R P, त्यानंतर आशा सेविका, अधिकारी, C M M C city system manager, त्यानंतर अशा अंगण बालवाडी सेविका, मदत कक्षक प्रमुख, आपले सरकार केंद्र, तर अशांकडे जाऊन ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला तुमचा अर्ज इथं करता येणार आहे. त्यानंतर अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती, जी की तुम्हाला एक रुपया कोणाला देण्याची आवश्यकता नाही. ऑफलाईन तुम्ही अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, प्रवेशिका, त्यानंतर इथं अर्जदाराने नाव, जन्मदिनांक, पत्ता, जे की आधार कार्डप्रमाणे अचूक माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. तर तुम्हाला ऑफलाईनसुद्धा फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे आता सुरू झालेले आहेत. तर ज्यांना कोणाला अंगणवाडी त्याचप्रमाणे नवीन फॉर्म भरण्यात काही अडचणी जात असतील, तुमचा फॉर्म जर घेत नसेल, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जेवढं की मी इथं डॉक्युमेंट्स सांगितलेले आहे तर असे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं रेडी ठेवायचे आहे. तर आता आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र, त्यानंतर महिलेचं पंधरा वर्ष जुन्याचं काही सर्टिफिकेट वगैरे जर बाहेर परराज्यातून जर आलेले असेल ते, त्यानंतर वार्षिक उत्पन्न, नवीन लग्न जर झालेलं असेल, बँकेचं पासबुक, हमीपत्र, फोटो, जी की आपण क्लिअरमध्ये माहिती चेक केलेली आहे. तर या पोर्टलवरती जाऊन सुद्धा तुम्ही देखील चेक करू शकता. याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर अशाच अपडेटसाठी व तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्ही तुमचा फॉर्म भरला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात अर्ज सुरू आहेत की नाही. Thank you.